पैठणची snehal dhupe अवघ्या बावीसाव्या वर्षी नगरसेविका बनली आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एम पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या या उच्चशिक्षित तरुणीने राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवेचं व्रत हाती घेतलंय. पाहुयात काय म्हणते स्नेहल.
नमस्कार सर्वांना. अ, सर्वप्रथम खूप खूप अ, धन्यवाद, सर्वांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि आज आम्हाला त्यांचं समाजसेवा करण्याची संधी दिली. अ, मी माझं एज्युकेशन बी फार्मसीमधून कंप्लीट झालं आहे. त्याच्यानंतर मी एम पी एस सी करून प्रशासनात जाऊन अधिकारी होऊन अ, समाजसेवा करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु अ, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागल्या आणि अ, दत्ता भोगुर्डे असतील, माझे मोठे बंधू असतील बंटी धुपे, यांनी मला अ, अ, संधी दिली अ, समाज अ, राज राजकीय क्षेत्रात उतरण्याची. पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी मिळाला प्रचारासाठी. अ, त्या कालावधीमध्ये आम्ही अ, खूप नवीन नवीन लोकांना भेटलेलो आणि अ, लोकांनी जेव्हा त्यांच्या समस्या आम्हाला सांगितल्या तेव्हा आम्हाला कुठेतरी विश्वास पटला की आम्ही नक्कीच यांच्या समस्या पूर्ण करू आणि अ, नंतर आम-, त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला. अ, लोकांचे सर्वसाधारणच प्रश्न होते, अ, होती त्यांचे पाण्याच्या समस्या असतील, त्यांचे, अ, रस्त्याच्या समस्या असतील, अ, खूप लोकांच्या घरासमोर, अ, नाली ते, ते स्वतः बोलले, ते स्वतः बोलायचे की आमच्या नाल्या आम्हीच साफ करतो, असे काही प्रश्न असतील, अ, स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, अ, हेच समस्या त्यांनी आम्हाला सांगितलेल्या आणि आम्ही त्यांना विश्वास दिला की आम्ही हे नक्कीच पूर्ण करू. अ, हो, मुलींच्या एज्युकेशनबद्दल बोललं तर, अ, आपल्याला स्वातंत्र्य मिळून एवढी पंच्याहत्तर वर्ष झाली, पण अजूनही मुलींच्या सक्षमीकरणाचा प्रश्न सुटलेला नाहीये. त्याच्यासाठी आम्ही, अ, मुलींसाठी, अ, ज्या सोयीसुविधा करता येईल, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यांच्या प्रवासाचा प्रश्न असेल, ते नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि, अ, विषय राहिला दुसऱ्या समस्याचा, तर, अ, रस्त्याचे प्रश्न असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, ते, तेही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. अ, राजकारण म्हणजे, अ, लो-, जनतेचा जो दृष्टिकोन आहे तो दोन प्रकारचा असतो. एक, अ, दृष्टिकोन असतो राजकारण म्हटलं की पैशाकडे बघण्याचा आणि एक असतो की समाजकार्य करण्याचा. तर आमचा दृष्टिकोन जो आहे तो आहे समाजकार्य करण्याचा. अ, जनतेच्या आशीर्वादाने आम्हाला ही संधी तर भेटलेली आहे, तर याचा आम्ही नक्कीच सोनं करू. आम्ही, अ, जे आम्ही ध्येय धर, अ, ध्येय मनाशी, अ, बाळगले होते की, अ, हेच, अ, सगळ्या समस्या की, अ, रस्त्याचे वगैरे समस्या ते तर आम्ही सोडवू, पण त्याच्यानंतरही त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अ, हो, राजकारणातच, अ, आता, अ, पुढे जायचं आम्ही ठरवलं आहे. अ, जनतेने जर आमच्यावरती असाच विश्वास दाखवला आणि आम्ही, अ, आमच्या प्रयत्नातून, अ, ते, नक्कीच, अ, यश मिळेल आम-, असं वाटतंय, तर आम्ही याच्यातच पुढे जाऊ. अ, हो, मला नक्कीच वाटतं की स्त्रियांनी राजकारणात आलं पाहिजे, अ, स्त्रियांनीही राजकारणात उतरलं पाहिजे. अ, स्त्रिया हे, अ, स्त्रियांच्या ज्या समस्या असतील ते चांगल्या पद्धतीने सोडवू शकतात, तर, अ, स्त्रियांनी नक्कीच, अ, हे पाऊल उचलायला पाहिजे.